नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले जीवन मंत्र या आपल्या मराठी चॅनेलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पत्रलेखन या विषयाअंतर्गत कार्यशाळेत तयार झालेल्या वस्तूंची मागणी करणारे पत्र पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रति संचालक, बालगणेश कला मंडळ, समर्थनगर, पुणे. विषय: आकाशकंदील व पणत्या यांचे मागणीबाबत. वरील विषयास अनुसरून मागणी करीत आहोत की आपण जी आकाशकंदील व पणत्या तयार करण्याची कार्यशाळा आयोजित केली होती, त्या कार्यशाळेत तयार झालेल्या आकाशकंदील व पणत्या दिवाळीनिमित्त विक्रीसाठी हव्या आहेत. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे. एक. आकाशकंदील पाच डझन. दोन. मातीच्या पणत्या दोन डझन. तीन. मेणाच्या पणत्या तीन डझन. चार. पाण्यावरच्या पणत्या दोन डझन. वर दिलेले सर्व साहित्य आपण आम्हाला कुरिअरने पाठवून द्यावे. साहित्यासोबत बिल देखील जोडावे, जेणेकरून आपले पैसे ताबडतोब मनी ऑर्डरने पाठवून देता येतील. दिवाळीच्या सणानिमित्त विशेष सूट दिली जाते, ती मिळावी ही विनंती. दिवाळीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. आपला विश्वासू अ ब क. प्रेषक अ ब क चारशे पासष्ट, अक्षरवेल, माणिक चौक, सोलापूर, पिन एक दोन तीन चार पाच सात.